शिवसेना कल्याण ग्रामीण विधानसभा संघटक बंडू पाटील यांचा वाढदिवस डोंबिवली शिवसेना मध्यवर्ती शाखेमध्ये शिवसेना पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांसोबत थाटामाटात संपन्न झाला. बंडू पाटील यांना शुभेच्छा देण्यासाठी गुळवलीचे माजी उपसरपंच, शिवसेना गोळवली विभाग प्रमुख नकुल पाटील, उमेश शेलार, राजेश कदम उपजिल्हा प्रमुख, संतोष चव्हाण डोंबिवली शहर सचिव आणि विधानसभा एकशे त्रेचाळीस क्षेत्र संघटक अंबरनाथ, विवेक खामकर कळवा मुंब्रा डोंबिवली विभाग संघटक, मोडक साहेब संतोष उपशहर प्रमुख शिवराम असे अनेक पदाधिकारी आणि शिवसैनिक उपस्थित होते.
महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला अभिवादन करून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला अभिवादन करून, तसेच आपले हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, आनंद दिघे साहेब आणि आपल्या शिवसेना पक्षाचे मुख्य नेते आणि महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब, आमदार राजेशजी मोरे साहेब, आमचे उपजिल्हा प्रमुख राजेशजी कदम साहेब आणि तीन विधानसभेचे संपर्क प्रमुख विवेकजी खामकर, संतोषजी चव्हाण, सतीश मोडक साहेब, आमचे खंबालपट्याचे ठाण्या वाघ
बाजूला.
बाळा शेठ, उमेश शेलार, तसेच नकुलजी गायकर आणि सर्व आपली मंडळी, याच्यात भा-, भाजपचे आपले शशीधरन शुक्लाजी या ठिकाणी आलेले आहेत आणि सर्व आपले मित्रमंडळी. मित्रो, वाढदिवस आज आपण म्हणजे माझा वाढदिवस तुम्ही साजरा करता हा माझ्यासाठी फार मोठी महत्त्वाची आणि मोलाची गोष्ट आहे. जवळजवळ एक तास झालं तरी तुम्ही माझ्यासाठी बसून राहिले, खूप वेळ आपला अनमोल वेळ माझ्यासाठी दिला, त्याबद्दल सुद्धा आपले मनपूर्वक आभार. आपल्याला माहिती आहे का आज या वाढदिवसाच्या निमित्ताने आपण सर्व माझ्यामध्ये एक चैतन्य निर्माण होतंय, एक मला एक वेगळी ऊर्जा मिळते पुढील आयुष्य जगण्यासाठी, हे माझ्यासाठी भरपूर आहे.
पार पार्टीला जाणार आहोत.
कारण आपल्याला माहिती आहे का परमेश्वर या संपूर्ण विश्वामध्ये भरलेला आहे, भरून राहिलेला आहे चैतन्य स्वरूपाने, आणि आज सर्वांच्या हृदयामध्ये तो चैतन्य आहे, सर्वांना चालवणा बोल-, बोलवणारा. आणि तुमच्या सर्वांचा जो आशीर्वाद, शुभेच्छा हे माझ्यासाठी फार मोलाचे आहेत. आता विवेकजीने सांगितले जास्त वेळ बोलू नका. पुन्हा एकदा पुन्हा एकदा आपले मनपूर्वक आभार, शतशः धन्यवाद, आभारी आहे.
आपल्याला जायचंय.